उसलीस. माझ्या बंधूच पाताळ, माझ्या बंधूच पाताळ, मोड ना नेस तुच मोड, गडी ना नेस तुच, मोड ना नेस तुच मोड, गडी ना नेस तुच. अशी मांडवाच्या दारी बाई मांड, अशी सोयऱ्याचा यर बाई सोयऱ्याचा यर, त्याला फिरवा ज्याचा, त्याला फिरवा, त्याला फिरवा ज्याचा, त्याला फिरवा. माझ्या बंधूच पाताळ, माझ्या बंधूच पाताळ, मांडव हिरवा झाला, मांडव हिरवा, मांडव हिरवा झाला, मांडव हिरवा. अशी मैनाला मागन बाई मैनाला मागन, पुण्याचं पोलीस आलं, पुण्याचं पोलीस, पुण्याचं पोलीस आलं, पुण्याचं पोलीस. बोलती ग हिची आई, बोलती ग हिची आई, शिकती कॉलेज मैना, शिकती कॉलेज, शिकती कॉलेज मैना, शिकती कॉलेज. मैना लाग माग येण, मैना लाग माग येण, शाळूच्या मुलुकाच आलं, शाळूच्या मुलुकाच, शाळूच्या मुलुकाच आलं, शाळूच्या मुलुकाच. अशी महिनाला माझ्या बाई महिनाला माझ्या, वाळना कुलुपाच तोड, वाळना कुलुपाच, वाळना कुलुपाच तोड, वाळना कुलुपाच. अशी मैनाला मागन बाई मैनाला मागन, पुण्याचं घेवारी आलं, पुण्याचं घेवारी, पुण्याचं घेवारी आलं, पुण्याचं घेवारी. अशी सोन्यायाच द्याव बाई सोन्यायाच द्याऊ, मामाच्या देवारी ईच्या मामाच्या देवायारी, मामाच्या देवायारी गईच्या मामाच्या देवारी. अशी जावाई बाळानी बाई, जावाई बाळानी रातीत यान क्याल या क्या, रातीत यान क्याल, रातीत यान क्याल या क्या, रातीत यान क्याल. अशी आता मायना माझी बाई, आता मायना माझी पुतुळीच न्याल स्वान, पुतुळीच न्याल, पुतुळीच न्याल.